पुढारी न्यूज करा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कलश संदेश यात्रा नवापूर शहरातील हेमलता वडवी पुतळा येथे आगमन यावेळी अस्थि कलश यात्रेत सर्व समाजातील मान्यवर व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते त्यांनी अस्थि कलशाचे दर्शन घेतले भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या संदेशभूमीचा प्रसार प्रसारभावा म्हणून संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समिती तसेच धुळे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदेशभूमी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने त्यागमूर्ती रमाई आंबेडकर स्मारक वरळी मुंबई ते चैत्यभूमी दादर मुंबई तसेच डॉक्टर बाबासाहेब संदेशभूमी धुळे अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश संदेश यात्रा नवापूर येथे सायंकाळी चार वाजता पोहोचली नवापूर शहरातील अनुयायांनी अस्थि कलशला अभिवादन केले हेमलता वडवी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून संदेश यात्रेला ही यात्रा समाज बांधवांच्या उपस्थितीत कॉलेज रोड बसस्टॉप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा लाईट बाजार रोड आशापुरी मंदिर दत्त मंदिर चौक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे अस्थि कलश संदेश पोहोचली या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील प्रांगणात अस्थि कलश ठेवून उपस्थितांनी दर्शन घेतले एवढी मोठ्या संख्येने अनुयायी उपस्थित होते त्याचा वापर करून म्हणजे शासन जसं ज्याला ज्ञान दूध तलवार असते तसा तो कायद्याचा आपण वापर केला पाहिजे आणि तसाच कायद्याचा वापर आम्ही सहा डिसेंबर दोन सत्रामध्ये केला आणि बाबासाहेब आंबेडकरांचं बांधकाम विभागाचं शासकीय विश्रामपुरामध्ये विश्रा बाबासाहेबांचा पुतळा ठेवला आणि स्मारक म्हणून आम्ही आमच्या स्तरावर त्याला मान्यता दिली आणि आज हजारोचा जनसमुदाय त्या ठिकाणी एकतीस जुलैला सायंकाळी सात वाजता सा। संदेश मेळाव्यामध्ये हजारोचा जनसमुदाय संदेश भूमीला येत असतो हे संदेश भूमीने कार्य आतापर्यंत केलेलं आहे कारण संदेश भूमी हे स्मारक आहोत ही सर्वांची इच्छा आहे कारण तुम्ही आणि मी ज्यावेळेस आपण दोघ धुळ्याचे लोक असेल नवापूरचे लोक असतील सर्व लोकांनी जर आपण ठरवलं की बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली काय भूमी आहे या शासनाच्या निर्णयानुसार आपल्याला स्मारक त्या ठिकाणी निर्माण करायचे समाजाचा एकही रुपये एक त्या स्मारकासाठी लागणार नाही ही विटर विटचा खर्च हा महाराष्ट्र शासनाचा आपण तो पैसा घेऊ आणि करोडाचं स्मारक त्या ठिकाणी निर्माण करूया हा संकल्प संदेश तुम्ही संरक्षण आणि संवर्धन कृती समितीने घेतलेला आहे पण त्या ठिकाणी आपण स्मारक निर्माण करत असताना आपल्याला स्मारक कसं असलं पाहिजे नुसतं बाबासाहेब आंबेडकरांचा शंभर फुटी पुतळा आपल्याला अपेक्षित नाही आपल्याला जे अपेक्षित स्मारक आहे ते संदेश भूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समितीच्या ज्या विचारांनुसार त्या ठिकाणी आम्ही स्मारक निर्माण करणार आहोत शासनने कुठल्याही पद्धती आम्हाला सांगितलं जर ते आमच्या मनानुसार नसेल तर आम्ही त्याला विरोध करू आणि त्या ठिकाणी आम्हाला अपेक्षित जे काही स्मारक आहे ते आम्ही अशा पद्धतीचं स्मारक त्या ठिकाणी निर्माण करण्याचा संकल्प संदेश आणि संरक्षण आणि संवर्धन समितीने ठेवलेला आहे याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची ही जी काही अस्थि आहे ही अस्थि ठेवण्याकरिता आपल्याला एक असं भव्य बाबासाहेब आंबेडकरांसाठी आपल्याला तो सुख निर्माण करायचा आहे आणि त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची ही पवित्र जी धुळ्यामध्ये असती एकोणीसशे छप्पन्न पासून आहे पण तुम्हाला मी माहिती आहे मलाही माहित नव्हतं ते मला दोन हजार एकवीस ला माहीत पडलं की बाबासाहेब आंबेडकरांची ही धुळ्यामध्ये आहे ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरच निर्वाण झालं त्या निर्वाणाला आणि ज्यावेळेस बौद्ध महासभेचे आणि समता संदिधन लोक गेले त्याच्यामध्ये प्रामुख्याने पुनाजी अण्णा लणीकर असतील त्यात निर्मावस्था साळवली असेल सुखदेव सकारात्म कन... बंधू हे दोघी भाऊ फैलवान असतील शिरसाट बैसाळे वाघ हे अनेक सामने असे अनेक शब्दा लोक होते हे लोक बाबासाहेब आंबेडकरांच्या अंत्यविधीसाठी त्या ठिकाणी गेले सात डिसेंबरला बाबासाहेबांना दिला गेला आणि नऊ डिसेंबरला ज्यावेळेस आंबेडकर कुटुंब त्या ठिकाणी आलं आणि बाबासाहेबांची जी काही अस्थि होती ती त्यांना जी काही अपेक्षित असती होती ती सर्व अस्थिने तांब्याच्या जो काही घडा होता त्या घडामध्ये त्यांनी घेतली आणि उरलेली जी काही अस्थि होती जी ज्याच्यामध्ये रक्षा होती बाबासाहेब आंबेडकरांची अस्थि होती अशी असती भारतभरातून भारतीय हिंदुत्व सभा किंवा सप्ता सरीदल असेल ज्या लोक लोक त्या ठिकाणी आलेले होते सर्व शाखेना थोडी थोडी असतील ही बाबासाहेब